नमस्कार, माझं नाव समर्थना संजय गायकवाड. मी बारामतीतील आदित्य सायन्स अकॅडमीमध्ये अकरावी आणि बारावीमध्ये शिकले होते. मी JEE Mains clear करून माझा जेईई ॲडव्हान्सचा rank one thousand seven hundred seventy eight आला आहे आणि माझं सिलेक्शन I I T खरगपूरमध्ये झाले आहे. तसंच मला खूप चांगले मार्गदर्शन इथे मिळाले. मला प्रोफेसर फिजिक्ससाठी जसवाल सर होते आणि त्यांनी मला खूप चांगले मार्गदर्शन केले. तसेच मला मॅथ्ससाठी पवन सर होते, केमिस्ट्रीसाठी उज्ज्वला मॅम आणि अमित सर होते, त्यांनीही मला खूप चांगले मार्गदर्शन केले. इथे दहावीच्या फाउंडेशन पासून सगळं छान घेतलं जातं. मला इथे खूप चांगला एक्सपिरियन्स भेटला. मला सगळे माझे डाऊट्स क्लिअर केले गेले. इथे मला प्रत्येक रोजचे डीपीपी सॉल्व्ह करायला भेटले होते आणि दर आठवड्याला वीकली एक्झाम्स ही होतात. तसेच सगळ्यांना जर मी दहावीच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही इथे ऍडमिशन घ्या आणि तुमचेही स्वप्न साकार करा.